Hello friends, education and sports या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बऱ्याच दिवसानंतर आज पुन्हा एकदा आपल्या या चॅनलवरती शिक्षक पदभरतीविषयक संपूर्ण अपडेट देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. काही टेक्निकल प्रॉब्लेममुळे बरेच दिवस या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करण्यात आलेले नव्हते, मात्र इथून पुढे या चॅनलवरती सर्व प्रकारचे व्हिडिओ आपणाला पाहावयास मिळतील. सर्वप्रथम आज आपण रयत शिक्षण संस्थेद्वारे पवित्र पोर्टलवरती जी जाहिरात अपलोड केलेली आहे, या जाहिरातीत नेमकी किती पदं भरली जाणार आहेत आणि कोणत्या संवर्गासाठी किती पदं आहेत याविषयी सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर education and sports या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि अद्यापही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीची जाहिरात. संस्थेचं नाव दिलेलं आहे रयत शिक्षण संस्था, सातारा, सेकंडरी हायर सेकंडरी. मान्यता दिनांकसुद्धा पहा 21/1/2024 रोजीची या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आरक्षण निहाय पदाचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. व्हिडिओ पॉज करून या ठिकाणी तुम्ही आरक्षण निहाय तपशील पाहू शकता. पदाचा जो दिलेला आरक्षण निहाय तपशील आहे तो अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अनुसूचित जमाती पेसा, अनुसूचित जातीसाठी 168 पद आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी 0 पद आहेत, अनुसूचित जमाती पेसासाठी सुद्धा 0 पद आहेत. विजा अ साठी या ठिकाणी 38 पद आहेत, तर या ठिकाणी भज ब साठी 35 पद आहेत, भज क साठी 0 पद आहेत, भज ड साठी 3 पद आहेत. इतर मागास वर्ग ओबीसीसाठी 120 पद आहेत, विमाप्रसाठी सुद्धा या ठिकाणी 0 पद आहेत. EWS आणि खुल्या प्रवर्गासाठी EWSसाठी या ठिकाणी 92 पदं आहेत. EWS संवर्गासाठी पाहू शकता 92 पदं आहेत, तर खुल्या संवर्गासाठी 352 पदं आहेत. दिव्यांगासाठी या ठिकाणी 4% आहेत, अस्थिव्यंगासाठी 8, कर्णबधीर 8, अंध अल्पदृष्टी 8, या पद्धतीने या ठिकाणी एकूण 32 पदं आहेत. IDसाठी 4, MDसाठी 4 अशी ही पदं आहेत. त्याचबरोबर एकूण 808 पदांकरता ही पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अनाथ संस्थात्मक आणि अनाथ संस्थाबाह्य अशी या ठिकाणी पदाची वर्गवारीसुद्धा दिलेली आहेत. यामध्ये प्राथमिक विभागाकरिता under graduate teacher 1 to 5 पहा या ठिकाणी पाहू शकता आणि माध्यम आहे मराठी. या मराठी माध्यमाकरिता पात्रता आवश्यक दिलेली आहे पहा, HSC standard 12th आणि डिप्लोमा म्हणजे D.Ed वगैरे असणं आवश्यक आहे. TET paper 1 CTET passed असणं गरजेचं आहे आणि एकूण पद आहेत 107, म्हणजे 1 ते 5 करता प्राथमिक विभागाकरिता 107 पदं रयत शिक्षण संस्थेमार्फत भरली जाणार आहेत. यानंतर पाहू शकता मराठी माध्यमाकरिताच या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचर म्हणजे मराठी भाषा विषयाकरता ग्रॅज्युएट टीचरसाठी या ठिकाणी 50 पदं आहेत आणि यासाठी TET paper 2 कुठल्याही विषयातील एनी सब्जेक्ट म्हटलेला आहे पहा, पास असणं गरजेचं आहे आणि CTET paper second. त्याच पद्धतीनं हिंदी विषयांकरता 45 पदं आहेत. त्याचबरोबर संस्कृत विषयाकरता एक पद आहे आणि इंग्लिश विषयाकरता या ठिकाणी 71 पद आहेत. संस्कृतसाठी एक आणि इंग्लिशसाठी 71 या ठिकाणी पदं रिक्त आहेत. त्याचबरोबर मॅथमॅटिक्ससाठी 53 पदं आहेत. पाहू शकता, मॅथमॅटिक्स या सब्जेक्टसाठी 53 पदं रिक्त आहेत. त्यानंतर सायन्ससाठी 65 आणि मराठीसाठी 67. या ठिकाणी पाहू शकता, सायन्ससाठी 65 आहेत आणि मराठीसाठी, सॉरी, सोशल सायन्स मराठी माध्यमांसाठी 67 पदं रिक्त आहेत. यानंतर हे सर्व 6 ते 8साठी पदं होते. यानंतर 9 ते 10साठी, इयत्ता 9वी ते 10वीसाठी असणारी पदांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावरती आहे. पाहू शकता, मराठी विषयाकरिता 47 आहेत. त्याचबरोबर हिंदी विषयाकरता 56 आहेत, संस्कृतसाठी एक आहे, इंग्लिशसाठी 53 आहेत, मॅथमॅटिक्ससाठी 34 पदं रिक्त आहेत. त्याचबरोबर सायन्ससाठी 29, सोशल सायन्ससाठी 54 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. त्याचबरोबर केमिस्ट्री सब्जेक्टसाठी 2, फिजिक्ससाठी 17 पदं या ठिकाणी रिक्त आहेत. याचबरोबर हायर सेकंडरीसाठी पहा, विषय दिलेला आहे पहा, बायोलॉजीसाठी 11 आहेत. त्यानंतर सेक्रेटरियल प्रॅक्टिससाठी एक आहे, बुक किपिंग अँड अकाउंटन्सीसाठी 11 आहेत, ऑर्गनायझेशन ऑफ कॉमर्स अँड मॅनेजमेंटसाठी 2 आहेत, पॉलिटिकल सायन्स इकॉनॉमिक्स एक आहे, ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक आहे, इकॉनॉमिक्स एक आहे, ॲनिमल सायन्स अँड टेक्नॉलॉजी एक आहे, ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी यासाठी सुद्धा एक आहे, हिस्ट्री पॉलिटिकल सायन्ससाठी एक आहे. त्याचबरोबर हिस्ट्री पॉलिटिकल सायन्ससाठी इंग्रजी माध्यमाचं एक आहे, तर मराठी माध्यमाची 2 पद आहेत. हिस्ट्री इकॉनॉमिक्ससाठी सुद्धा एक पद आहे. अशा पद्धतीने विविध पदांकरता ही जाहिरात दिलेली आहे. ही जाहिरात तुम्ही सविस्तररित्या पाहू शकता. एकूण 808 पदांकरिता ही रयत शिक्षण संस्थेची अतिशय महत्त्वपूर्ण असणारी पदभरतीची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर करा. अशाच प्रकारचे पदभरतीविषयक अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.